नमस्कार मंडळी, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. परत एकदा नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ घेऊन आपल्या सेवेत हजर. आजचा विषय ना तुम्हाला आवडण असा आहे, तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, 60 वर्षानंतर, 60 वर्षानंतर ती भेटली तरी बी पटली. गोष्ट खरी आहे, बोध घ्यायजोगी आहे, प्रसंग चांगला आहे, काहीतरी आपल्याला भेटावं म्हणून घेऊन आलो. माणूस जन्म आहे आणि माणसाच्या जन्मामध्ये माणसाला कोण्या कोण्या गोष्टीला सामोरं जावं लागतंय. संसार प्रपंचामध्ये, संसार गाड्यामध्ये, संसार गाडा हाकण्यासाठी किती किती मेहनत घ्यावं लागती, किती किती जीवाचा आटापिटा करावा लागतो. ह्या प्रसंगातून तुम्हाला समजन. संसार गाडा चालवणं एवढा साधा नाही. संसार गाडा चालवायसाठी कुठं शिक्षण नाही, कुठं त्याचा कोर्स नाही. बाकीचे सगळे काही तुम्हाला कुठलं वाहन चालवायचं असेल, कुठलं शिक्षण घ्यायचं असेल, प्रत्येकासाठी क्लासेस आहेत, प्रत्येकासाठी कोर्सेस आहेत. पण संसारासाठी कोणताच कोर्स नाही, संसारासाठी कुठलं शिक्षण नाही. तेच शिका, जो शिकल त्योच टिकल, असा संसाराचा एक नियम आहे, एक रीत आहे. हा पण प्रसंग आपण त्यातलाच एक घेऊन आलो, एका सुखी कुटुंबातला, एका आनंदी कुटुंबातला. सुखी कुटुंब, आनंदी कुटुंब, कुटुंबामध्ये त्यांना दोन अपत्य. नवीन लग्न झालं, लग्न झाल्यानंतर दोन अपत्य झालीत, मुलं झाली, दोन्ही मुलं. संसार गाडा, संसार प्रपंच जे काय आपण ते म्हणतो, सुखा समाधानी लोक, आनंदात. पण संसारामध्ये कधी आणि कवा कशी कटकट होईल, कवा तुमच्या सुखामध्ये कसं इर्जण पडन सांगता येणार नाही. त्यातलीच ही एक गत झाली. संसाराच्या आनंदाच्या खीरमध्ये का दुधामध्ये त्यांच्या इर्जण पडलं आणि खेळ उद्ध्वस्तीच्या मार्गावर निघाला. संसाराचा गाडा हा उद्ध्वस्त, जिकडं उद्ध्वस्त होईन त्या मार्गाने निघाला. संसारामध्ये दोन मुलं, दोन फुलं संसार बागेत खेळत असताना, फुलत असताना कुणाची तरी नजर लागली, तशातली गत झाली आणि एकमेकाची कटकट सुरू झाली. नवऱ्याला बायको आवड्याना, बायकोला नवरा आवड्याना. एकमेकांमध्ये दररोजचीच अनबन सुरू झाली, झगडा सुरू झाला, भांडण तंटा सुरू झाला. इतका काही भांडण तंटा विकोपाला जात राहिला.
एकमेकायला पती पत्नीचं नातं म्हणून त्यांच्यात राहिलं नाही. आपण या घरचे मेंबर आहोत, नवरा बायको आहोत, आपल्या पदरात दोन मुलं आहेत. सर्व काही विसरून घरामध्ये हमेशाचा वाद सुरू झाला. हमेशा वाद. ज्या घरात नेहमी झगडा, ज्या घरात नेहमी वाद तयार होतात, जिथं भांडणं तयार होतात, ते कुटुंब, ते घर, ते संसार आनंदी राहू शकत नाही, तो खूप काळ टिकू शकत नाही, कधी विध्वंस होईल काही सांगता येत नाही. अशातलीच आज हा जो विषय घेऊन आलो, आज हा जो व्हिडिओ आपल्या समोर सादर करून राहिलो, त्यातलीच ही गत आहे. त्यांच्या पण संसार प्रपंचाच्या सुखाच्या गोष्टीत विरजण पडलं, भांडण तंटा सुरू झाला, संसारात वणवा पेटणं सुरू झाला, धगधगत्या आगीत दोघं होरपळायला सुरू झाले. असेच एक दिवस कडाक्याचे भांडणं झाले. त्यानं त्या बाईला झिपुटीत धरून अगदी तू माझी कोणीच नाही, कोणीच नाही या उद्देशानं झिपुटी धरून, केस धरून, अगदी केस उपटून आले तरी चालतील, इतक्या बेफामपणे, निर्घृणपणे. असं माणूस जनावराला मारत नाही, इतक्या बेफाम त्या बाईला मारलं. त्या बाईनं बी तिला जेवढं ॲडजस्ट होईन, जितक्या जितक्या ठिकाणी तिला त्याचा चावा काढता येईल, तितक्या तितक्या ठिकाणी ती बेफाम डसली. बाई नाही काही, शेवटचं शस्त्र माणसाच्या हातामध्ये हे आहे की आपल्याला डसता येईल तरी ती डसली, शेवटचा हत्यार. आणि दोघायचा वाद विकोपाला गेला, पोलीस स्टेशनमध्ये गेला, केसेस झाल्या, कोर्टामध्ये गेला. संसार सुखाचा असून, सर्व काही ठिकाणावर असून, फक्त नवरा बायकोच्या थोड्या गोष्टीमुळं संसार उद्ध्वस्त. जुनी मंडळी आमचे बापदादे सांगायचे, पोट लावलं, बोट लावलं की पोट येतंय. तुम्ही ऐकलं असेल कुठं की बाईला बोट लावलं, पोट आलं. जुनी जुनी म्हणे. पोट येणं हे पोट येणं वेगळं, एखाद्या गर्भार बाईचं जे पोट येतंय त्यातली ही गोष्ट नाही. ही गोष्ट फक्त काय एक शब्द बोलायचा, फक्त एक शब्द बोलला की समोरच्यानं गोष्ट अगदी विकोपाला नेऊन घालणे, मोठा झगडा करणे, मोठं भांडण करणे, वाद उपस्थित करणे नुसतं एका शब्दानं. म्हणून जुन्या लोकांना त्याची म्हण काढली की बोट लावलं की पोट येतंय. त्यातलीच ही गोष्ट झाली. थोडं जरी थोडं काहीतरी नॉर्मल थिनगी पडली आणि यायचा वाद विकोपाला गेला, कोर्टापर्यंत गेला. कोर्टा कचेऱ्या झाल्या. नंतर कोर्टानं निर्णय दिला, तुम्हाला राहायचं नाही म्हणे, नाही ठीक आहे, तुम्ही एकमेकापासून विभक्त राहा. त्याची फारकत झाली, त्याचा आपण म्हणतो तो डिवोर्स झाला, तलाक झाली, दोघं विभक्त झाले. दोघाला दोन लेकरं होते, ते लेकरं एक एक, एक मुलगा त्या बाईला देण्यात आला, एक मुलगा या माणसाला देण्यात आला. दोघांना दोन मुलं वाटून घेतले, कोर्टानं दिले, आपापल्या घरी गेले. तो बाईकडा मुलगा मामानं शाळेत टाकला, त्या माणसाकडा मुलगा त्याच्या आजोबानं आणि आजीनं शाळेत टाकला. दोन्ही दोन ठिकाणी मुलं शिकू लागली. कुठलीही बाई असली, कुठलीही मुलगी असली, 20, 25, 30तली, तर तिला ठेवता येत नाही, तिचं लग्न करावं लागतंय. म्हणून या पण भावानं त्या बाईच्या, त्या पण भावानं त्या बाईचं 30-35च्या काळामध्ये लग्न करून दिलं, हात परत पिवळे केले, पुनर्विवाह करून दिला. कारण कोणतीच लेकबाळ जन्मभर माणूस नाही सांभाळू शकत, तशी नाही ठेवू शकत. म्हणून तिच्या भावानं परत तिचं लग्न केलं आणि लग्न करून दिलं. सुखी संसार तिकडं पण तिचा सुरू झाला. इकडे या माणसानं पण लग्न केलं, याचा पण सुखी संसार सुरू झाला. पण काही गोष्टी अशा असतात, विधात्याला मान्य नसतात. नीतीचंच मडण त्याला कोण लढ, अशातली गोष्ट. यायच्या जर संसारामध्येच जर वाद लिहिलेला असल, यायच्या जर नशिबातच वाद असल, भांडण तंटे असतील, तर ते मात्र जीवनभर भोगावं लागणार आहे. तशातली गोष्ट, या बाईला दोन अपत्य झाली तिकडल्या घरची. पुनर्विवाह केल्यानंतर तिला दोन मुलं झाली. मुलं मोठाली झाली. मोठाली झाल्यानंतर काही कारणास्तव दोन्हीची दोन्ही मुलं एक्सपायर झाली. दोन्हीची दोन्ही मुलं मेली. त्या बाईच्या नवऱ्यानं दोन मुलं मेल्यामुळं टेन्शन घेतलं आणि तो दारूच्या नशेच्या आहारी गेला. 24 तास दारू, 24 तास दारू, 24 तास नशा.
त्याचं लिव्हर खराब झालं, पूर्ण डॅमेज झाला, नशानं वाया गेला. ऑपरेशन खर्च, अमुक तमुक दवाखाना, ती बाई थकली. असलेली जमीन, त्या माणसाच्या नावे असलेली जमीन तिनं विकली, पण तो माणूस हाती आला नाही, तो वाचला नाही, गेला. या बाईनं टेन्शन घेतलं, मानसिक त्रास झाला, मनोविकार झाला, मेंटल झाली. नको त्या ठिकाणी कशीच्या कशी हातवारी करून कुठेही हिंडू लागली. भाऊ राहिला नाही, कोणाच्या भरोश्यावर जगणार, कशी जगणार? मेंटल अवस्था, पागल अवस्थेत कोणाच्या याच्या त्याच्या घरी जाऊन ती भीक मागून खाऊ लागली. इकडं पण या बादरानं लग्न केलं होतं, या बादराची पण तीच गत झाली. कारण यायच्या संसारामध्येच कटकट लिहिल. ती बाई शेरा सव्वा शेर निघली. त्या बाईनं याचं टोटल सर्व काही आपल्या नावे करून घेतलं. घर, दार, जमीन, बंगला सर्व नावे करून घेतलं. याच्या ढोंगावर लात मारली, काढून दिलं आणि ती जमीन आणि तो बंगला सर्व काही विकून पैसे घेऊन फरार झाली. गेली, मोठ्या ठिकाणी गेली, जिथं जायचं तिथं गेली. हा पण माणूस दारोदार भटकायला लागला, जवळ काही राहिलं नाही. पण त्याचे मुलं, त्या बाईचा मुलगा मामानं जो शिकवला होता तो इतका शिकला. जर म्हणतात की बा पालक नसलेले आणि मायबाप नसलेले मुलं एक तर घडतात नाही तर बिघडतात. जर घडले तर मोठे होतात आणि बिघडले तर कंगाल होतात, कंगाल होतात. पण हे चांगले घडले. मामानं चांगल्या प्रकारचं, चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या दर्जाचं शिक्षण शिकवलं. तो मुलगा साहेब झाला, विदेशात गेला. या पण आजोबानं आणि आजीनं मुलगा शाळेत टाकला होता, तो पण चांगल्या प्रकारचं शिकला. त्याला पण चांगल्या प्रकारच्या क्वालिटीच्या नोकरीचं लेटर आलं विदेशातून. हे तर वाहिले, हा दारोदार हिंडू राहिलाय माणूस, ती बाई तिकडं दारोदार हिंडू राहिली भीक मागत पोटाची खळगी भरायसाठी. पण हे मुलं विदेशात, ज्या पहिला जो मुलगा विदेशात गेला होता तो कंपनीचा मालक झाला होता.
त्याच कंपनीमध्ये ऑफर लेटर म्हणून या दुसऱ्या मुलाला आलं आणि हा पण तिथं गेला. हा ज्या टायमाला तिथं गेला त्या टायमाला त्या माणसाची जी आपण म्हणतो की बा आमची मुलाखत आहे, मुलाखतच्या ठिकाणी, इंटरव्ह्यूच्या ठिकाणी तो माणूस कंपनीचा मालक तिथं जेव्हा एकमेकाची विचारपूस चालली त्या टायमाला यानं सांगितलेलं नाव आणि कंपनी मालकाचं नाव कुठंतरी मॅच होऊ लागलं. याचं नाव त्याचं नाव भले अलग असन, पण बापाचं नाव आडनाव एक होतं, गाव एक होतं, सर्व एक होतं. त्याच्यामुळं त्यांनी एकमेकाचे नंतर विचारपूस केली आणि दोघं भाऊ भाऊ आहे हे असं कळल्यानंतर दोघांना खूप आनंद झाला. आणि त्यानं त्या ऑफर लेटर भावाचं, तू पण या कंपनीचा मालकच आहे, तुला मी इथं कामावर नाही ठेवू शकत, तू मालक म्हणून माझ्यासोबत राहा. दोघं भाऊ त्या कंपनीचे मालक म्हणून तिथं राहू लागले. दोघांना बी विचार केला, आपल्याला मायबाप नाही येत होते, पण जर आता मिळाले तर चांगलं होईल. ते परत पुन्हा आपल्या मायदेशी आपल्या गावाकडे आले, विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर समजलं ती बाई अमुक अमुक ठिकाणी भीक मागून खाते, तो माणूस अमुक अमुक ठिकाणी भीक मागून खातोय. त्यानं दोघायला शोधलं, दोघायला जवळ घेतलं, दोघं एकमेकासमोर उभे केले. आसवांचा पूर वाहू लागला. मेंटल स्थितीत असलेली बाई नुसती बघत होती ना आसव वाहत होती. माणूस सुद्धा बघत होता, आसव ढाळत होता की तू तुझ्यात अशी झालीस, किती बदल झालाय, भिकारण झालीस, ती सुद्धा तुम्ही भिकाऱ्याच्या अवस्थेमध्ये कसे होतास, काय होतास तू, काय झालास तू, त्यातली गोष्ट झाली. एकमेकाला एकमेकानं मिठ्या मारल्या, मनानं सामावून घेतलं, एकमेकानं एकमेकाचं पूर्ण दुःख वाटून घेतलं. आता मी तुझ्याशिवाय आणि तू माझ्याशिवाय जगू शकणार नाही, अशा शब्दा आना भाका घालून एकमेकाचे अंतकरण एकवटून दोघं बी चौघ जण, दोघाचे चौघ, दोन मुलं आणि दो आईबाप, ह्या दोघांना पण ह्या चौघा कुटुंबानं परत विदेशात जायचं ठरवलं. हे परत दोन मुलं आई वडिलाला घेऊन विदेशात भूर झाले. तिकडे गेले, सुखा समाधानानं नांदू लागले.
जरी फारकत झाली होती, जरी त्याची तलाक झाली होती, जरी डिवोर्स झाला होता, हा शासनानं दिला होता, कोर्टानं दिला होता, पण मनातून ज्या टायमाला मनात बदल घडतात, माणसाच्या मनात घडलेले बदल, ह्या बदलाला कुठंच तोड नसते. तुम्ही आम्ही दिलेला निर्णय, कोर्टानं दिलेला निर्णय म्हणजे कोर्टात निर्णय देणारे सुद्धा माणसंच, पण माणसाच्या मनानं ह्या दोघांना सुद्धा परत पती पत्नी म्हणून, परत पती पत्नी म्हणून संसाराच्या बंधनात बांधून घ्यायचं ठरलं. आणि म्हातारपणी 60 वर्षानंतर का होईना पण सर्वजण एक आले, दोघं नवरा बायको एक आले, आपल्या पंखाखाली आपल्या मुलाला घेतलं, एक सुखी कुटुंब, एक आनंदी कुटुंब तयार झालं, सोय लागली म्हातारपणात का होईना. ठीक आहे मित्रांनो, हा प्रसंग तुम्हाला कसा वाटला? डिवोर्स झालेलं कुटुंब परत एकखटी आलं मुलामुळं. कुणीतरी सांगितलेलं आहे, लेक असा दे गुंडा की जो लावीन त्रिलोकी झेंडा. असे जर मुलं जन्माला आले, प्रत्येक मायबापाच्या पोटी जर अशा चांगले मुलं जन्माला आले की ज्या मुलाईनं डिवोर्स झालेल्या मायबापाला सुद्धा एकत्रित आणलं आणि दाखवून दिलं प्रेम काय असतंय आणि अवलाद काय असते, मायबाप काय असतात, हे सर्व त्याने एका दोरीत, एका माळेत, एका हाराप्रमाणे गुंफायचा प्रयत्न केला, बांधायचा प्रयत्न केला. मित्रांनो, हा प्रसंग, ही कथा, ही बोधकथा काहीतरी घ्यायसाठी आपल्या समोर ठेवली. एकदा कमेंटमध्ये सांगा की त्या मुलाईनं जे मायबापाला एकत्रित आणायचं काम केलं, एवढा मोठा धनदांडगा पैसा असून, कंपनीचे मालक असून तरी ते मायबापाला विसरले नाहीत. मायबाप एकखटी केले, जे भेटणार नव्हतं असं त्यानं मिळवलं. कधी मायबापाची आठवणच आली नसती. नोटा पाहून, पैसा पाहून, बंगले पाहून, गाड्या पाहून मायबापाला जर विसरले असते तर त्याला मायबाप हे भेटलेच नसते आणि जगापुढं एक आव्हान उभं झालं नसतं. पण ते जितके शिकले, जेवढे मोठे झाले, खरंच माणूस विचारानं मोठा पाहिजे, पैशानं नाही. यांच्याकडं तर पैसा पण होता, पण विचार होते आणि विचार चांगले असल्यामुळं ते घडले. मित्रांनो, ते मुलाबद्दल एकदा कमेंट करून सांगा, त्या मायबापाबद्दल एकदा कमेंट करून सांगा. संसारामध्ये कटकटी सुरूच असतात, पण जर असे जर संसारामध्ये माणसं असतील, असे जर गाड्याचे चाकं असतील, व्यवस्थितरित्या चालणारे जर असतील तर तो संसार गाडा व्यवस्थित चालतो, संसार गाडा ढासळत नाही. म्हणून मित्रांनो, एकदा कमेंट करून सांगा. आवडला प्रसंग असेल तर लाईक करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया परत एकदा पुन्हा दुसऱ्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.